शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रो, आज आपला विषय असणार आहे जे शुगरकेन फार्मिंगमध्ये आपण काम करत असाल तर त्यामध्ये जे आपण फॉस्फरसयुक्त फर्टिलायझर जमिनीमध्ये वापरत असतोय, शेतकरी ही खतं प्रचंड मोठ्या प्रमाणात वापरत आहेत आणि त्याचं सॅच्युरेशन आपल्या जमिनीमध्ये जर बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतंय. आणि ह्याचा वापर शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने करायचा किंवा ते जे काय खत आपण जमिनीमध्ये वापरतोय ते उपलब्ध जर करायचं असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी अजून एक टेक्निकल नॉलेज आपण घेतलं पाहिजे आणि त्याचा वापर आपल्या प्लॉटमध्ये केला पाहिजे. तर शेतकरी मित्र, जे आपण फॉस्फरसयुक्त खतं टाकतोय त्याचं फिक्सेशन जर बघितलं तर जी आपण सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरतोय त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, झिंक सल्फेट, फेरस सल्फेट ह्या खतांच्या बरोबर त्याचं फिक्सेशन होत आहे. आणि त्याचं एक स्वरूप जर जमिनीमधलं जर बघितलं तर zinc phosphate, ferrous phosphate, copper phosphate, manganese phosphate ह्या फॉर्ममध्ये ते कन्वर्ट होत जात आहे. ज्यावेळी आपण ही खतं जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला अशा पद्धतीच्या रिॲक्शन होऊन जमिनीमध्ये साठा होण्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याचा प्रेसिपिटेट तयार होण्याचं जे प्रमाण आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात होत जात आहे. आणि हा फॉस्फरस जो काय आहे तो आपल्या मुख्य पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत असतोय. अशा वेळेला शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, त्याची उपलब्धता जर वाढवायची असेल, मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती देत आलेलो आहे. शेतकरी फक्त खतं टाकायचं काम करायला लागलाय, पण ते उपलब्ध जर करायचं असेल तर माझ्या जमिनीमध्ये एक प्रकारचा आचारी असला पाहिजे आणि तो जीवाणूच्या माध्यमातून आपण दिला पाहिजे. हे आचारी काय काम करतोय किंवा हे जीवाणू जमिनीमध्ये काय काम करतोय ते थोडंसं समजून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी आपण फॉस्फरस जमिनीमध्ये देतोय त्यावेळेला ह्या खताचं मोबिलायझेशन असेल किंवा त्याचं विघटन असेल, स्फुरदाचं विघटन करून देणारे जे बॅक्टेरिया असतात ते आपण वापरले पाहिजेत. आणि आपल्याकडे ग्रीन रेव्होल्युशनच्या माध्यमातून फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हा आपल्यासमोर देत आहे मित्र. तर ह्याचा जवळपास आपल्या प्लॉटमध्ये वापरल्याच्या नंतर ह्याचा जो काही काउंट आहे, त्या पॅकेटमध्ये जो काउंट दिलेला आहे तो जवळपास टू बिलियन आहे. आणि ह्याचा वापर केल्याच्या नंतर जवळपास आपल्याला एक दोन ते तीन महिने, चार महिन्याच्या आसपास हा काउंट म्हणजे किंवा हा बायोफर्टिलायझर जो आहे तो जमिनीमध्ये द्यावा लागत नाही. म्हणजे ह्याची वापर करण्याची जी पद्धत आहे ती जमिनीमध्ये दिल्याच्या नंतर तुम्हाला एक दोन ते तीन महिने चांगल्या पद्धतीने हे फॉस्फरस जो आहे तो पिकाला आपल्याला चांगल्या पद्धतीने अपटेक पिकाकडून केला जातोय आणि त्याचं मोबिलायझेशन जे आहे किंवा त्याचं जे विघटन आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि त्याचा जो काही मिळण्याचं जे प्रमाण आहे, मी महाराष्ट्रामधले मातीचं परीक्षण करून बघितल्याच्या नंतर अशा पद्धतीचे काही टेक्निक्स बघितलेले आहेत किंवा तंत्र बघितलेले आहेत की हा फॉस्फरस महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा ते वीस टक्के उपलब्ध होतोय. ज्या ठिकाणी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं आहे त्या ठिकाणी हा फॉस्फरस जवळपास वीस टक्क्यापर्यंत उपलब्ध होतोय. आणि ज्या शेतकऱ्यांच्याकडे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण अत्यल्प आहे, म्हणजे जवळपास पॉईंट पाच आहे, पॉईंट सहा आहे, अशा जमिनीमध्ये फॉस्फरसचं विघटन करून देणारे जे बॅक्टेरिया असतील किंवा जे फॉस्फरस आपल्या पिकाला मिळण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी राहत आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्या जमिनीमधला बॅक्टेरियाचा काउंट जो आहे तो प्रत्येक मातीच्या एका ग्रॅममध्ये जवळपास एक पाच ते सहा लाखाच्या आसपास असला पाहिजे. हा इसेन्शियल बॅक्टेरियाचा काउंट मी सांगतोय. आणि तो जर आपल्याला योग्य पद्धतीने जमिनीमध्ये ऍप्लिकेबल करायचा असेल किंवा त्याचा जर वापर करायचा असेल तर अशा पद्धतीचं बायोफर्टिलायझर आहे ते तुम्ही वापर ह्या बॅक्टेरियाचा केला पाहिजे. अशाच वेळेला तुमच्याकडे जेही बा फर्टिलायझर वापरताय, फॉस्फरसयुक्त फर्टिलायझर जे वापरताय त्याचा वापर तुम्हाला योग्य पद्धतीने होताना जमिनीमध्ये दिसतोय आणि पीक तुमचं जे काय आहे ते चांगल्या पद्धतीने वाढताना सुद्धा दिसतोय. म्हणजेच आपल्याला पिकाकडून उचल मोठ्या प्रमाणात जर करायची असेल किंवा जमिनीमध्ये हे मोठ्या प्रमाणात जर उपलब्ध करून द्यायचं असेल तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरल्याशिवाय शेतकरी मित्र आपल्याकडे कुठलाही तरुणोपाय नाही. अशा पद्धतीची सिस्टीम महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हायला लागलेली आहे आणि त्याचा वापर आपण मोठ्या प्रमाणात शेती शेतीमध्ये केला पाहिजे. आणि हे जे बायोफर्टिलायझर आहे हे वापर करत असतेवेळी शेतकऱ्यांनी वर्षभराच्या शेड्यूलमध्ये आपलं पिकाचं लागण केल्यापासून हार्वेस्टिंग होईपर्यंत दोन ते तीन वेळेला ह्याचं ऍप्लिकेशन आपल्या प्लॉटमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. अशाच पद्धतीच्या टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील तर आपलं जे काय युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर हे जे काय मिळण्याचं जे काय ठिकाण आहे, खाली जे काय डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे आणि जो कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती जो दिसतोय त्याच्यावरती सुद्धा आपण ह्याची ऑर्डर प्लेस करू शकताय आणि हे मिळवू शकताय. आम्ही हे कुरिअरच्या माध्यमातून असेल किंवा तुम्हाला ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून असेल, ज्या शेतकऱ्यांना बल्कमध्ये पाहिजे आहे, दुकानदारांना बल्कमध्ये पाहिजे आहे, त्यांना सुद्धा हे ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आम्ही प्रोव्हाइड करू शकतोय. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.